नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, निर्यात बंदी केंद्र सरकारने उठवली खरी, परंतु सर्व निर्यात बंदी उठवली का, त्या संदर्भात या ठिकाणी काय महत्त्वाची बातमी समोर येते आहे. कांदा निर्यात बंदी उठवण्यामागचं नेमकं कारण काय आणि त्या संदर्भात पत्र, त्या संदर्भात GR notification निघालं का नाही, सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी बघणार आहोत. आणि कांदा निर्यात बंदी उठवल्यानंतर कांद्याच्या भावात या ठिकाणी किती वाढ झालेली आहे आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय आहे सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसं की तुम्ही स्क्रीन शकता, निर्यात बंदी उठल्याने कांदा उत्पादकासह व्यापाऱ्यांना दिलासा, कांद्यावरील संपूर्ण निर्यात बंदी खुली करण्याची मागणी. खरं तर कांदा निर्यात बंदी सुरू झाली असल्याच्या बातम्या सध्या सोशल मीडियावर व्हायरल होते आहे, परंतु खऱ्या अर्थानं संपूर्ण निर्यात बंदी खुली करण्याची मागणी हा काय विषय आहे, नेमकं कांदा निर्यात सुरू झाली आणि संपूर्ण कांदा निर्यात खुली करण्याची मागणी हे काय विषय आहे, तर सविस्तर बातमी संपूर्ण जाणून घ्या, नंतर तुमचं मत प्रतिक्रिया मांडा. बघू शकता, केंद्र सरकारने अखेर कांदा निर्यात बंदी उठवत शेतकरी आणि व्यापाऱ्यांना दिलासा दिला आहे. <clears throat> December महिन्यात कांद्याचे बाजारभाव 4000 रुपयावर गेल्याने बाजारभाव नियंत्रणात ठेवण्यासाठी निर्यात बंदी उठवण्याची मागणी करण्यात येत होती. केंद्र सरकारने 7 डिसेंबर 2023 रोजी कांद्याची निर्यात बंदी एक्सपोर्ट बॅन लिफ्ट केल्यानंतर कांद्याचे भावात 800 ते 1000 रुपयापर्यंत भाव कोसळले आणि 800 ते 700 रुपयापर्यंतचे भाव आले होते. कांद्यावर निर्यात बंदी उठवावी यासाठी व्यापाऱ्यांसह शेतकऱ्यांनी जोरदार मागणी केली होती. अखेर 2.25 महिन्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कांदा उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांना दिलासा दिला. खऱ्या अर्थाने या ठिकाणी मतदानासाठी हा निर्णय घेतला. खऱ्या अर्थानं आपल्याला समजतो आहे, इतक्या दिवसाचं न कारण, काहीही कारण नसताना निर्यात बंदी जाचक निर्णय घेऊन शेतकऱ्यांना, शेतकरी विरोधी निर्णय घेऊन या ठिकाणी शेतकरी वारंवार पत्र, वारंवार आंदोलन करून देखील या सरकारने त्याची कोणतीही या ठिकाणी स्थिती पाहिली नाही. परंतु खऱ्या अर्थानं मुबलक प्रमाणात, मोठ्या प्रमाणात कांदा उपलब्ध असताना तरी देखील या सरकारने सांगितलं की कांद्याची उपलब्धता कमी आहे, कांद्याचे उत्पादन कमी आहे, त्यामुळे आम्ही कांदा निर्यात बंदी करतो आहे. आणि या ठिकाणी गृहमंत्री अमित शहा यांच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा दिला. 3 लाख मेट्रिक टनापर्यंत कांदा निर्यातीला परवानगी दिली असून बांगलादेश येथे 50,000 मेट्रिक टन तर इतर देशांमध्ये 2.5 लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करता येणार आहे अशी घोषणा केली आहे. परंतु एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी समजतो आहे, यांनी 3 लाख मेट्रिक टन कांदा निर्यातला परवानगी दिली आहे. याच्या नियम अटी शर्ती काय आहे हे कोणालाच माहिती नाही, कारण की केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याकडून कोणतंही त्या प्रकारचं नोटिफिकेशन पत्र, कोणताही पत्रव्यवहार किंवा GR निघाला नाही.
त्या या ठिकाणी कोण या ठिकाणी 3 लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करणार? सरकारी कांदा निर्यात होणार का व्यापाऱ्याकडून या ठिकाणी कांदा निर्यात होईल? व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे Nashik जिल्ह्यातील की अशा प्रकारचं स्पष्ट या ठिकाणी आम्हाला काहीतरी नोटिफिकेशन आल्याशिवाय आम्ही या ठिकाणी हे मानतच नाही आहे. कारण की कांदा निर्यात बंदी सुरू झाली म्हणजे या ठिकाणी खरंच खऱ्या अर्थाने त्याला काहीतरी नोटिफिकेशनची गरज असते. म्हणजे निर्णय झाला म्हणजे बैठकीस निर्णय झाला म्हणजे सर्व या ठिकाणी कोणी कोणी तर या ठिकाणी आताच अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून बातमीसुद्धा येते आहे की औषधी उपयुक्त असणारा पांढऱ्या कांद्यासाठी ही निर्यात आहे आणि त्या संदर्भात अद्यापही पत्र निघालं नाही. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची दिशाभूल आहे की काय? आता तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. 50,000 मेट्रिक टन कांदा बांगलादेशमध्ये या ठिकाणी निर्यात करणार असल्याची परवानगी आहे आणि 2.5 लाख मेट्रिक टन इतर देशामध्ये या ठिकाणी पाठवण्यात येणार आहे. अखेर 2 महिन्यानंतर कांदा निर्यात बंदी उठवली. दरम्यान औषधी म्हणून समजला जाणारा सफेद म्हणजेच पांढरा कांदा आणि रोजच्या आहारात लागणारा लाल कांदा आणि कोणत्या राज्यातून किती कांदा निर्यात केला जाणार याबाबत आदेश न निघाल्यामुळे मात्र अस्पष्टता आहे. सध्या निर्यात बंदी खुली केल्याने कांद्याचे आज काय बाजारभाव निघता याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागलं आहे. तातडीने कांदा निर्यात बंदी खुली करत आदेश काढावा आणि संपूर्ण कांद्याची निर्यात बंदी खुली करावी अशी मागणी शेतकऱ्यांचे व्यापारी वर्ग करत आहे. आणि खऱ्या अर्थाने त्या संदर्भात कोणतीही स्पष्टता बातमी नोटिफिकेशन जारी केलेलं नाही आणि त्यामुळे अद्याप सध्या वस्तुस्थिती आहे या ठिकाणी कुठल्याही प्रकारची या ठिकाणी स्पष्टता त्यामध्ये आलेली नाही. संपूर्ण कांद्याची निर्यात बंदी खुली करण्याची मागणी करण्यात आली आहे. आता हा मुद्दा तुम्ही बघा, या ठिकाणी कांदा निर्यात सुरू झाली म्हणताय आणि संपूर्ण कांदा निर्यात खुली करण्याची मागणी करताय. खऱ्या अर्थानं काय विषय समजून घ्या. जगातील लेव्हल आणि आखाती देशाच्या दबावामुळे निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय केंद्र सरकारला घ्यावा लागला असून शेतकऱ्यांची मागणी केली. ज्यावेळी जर निर्णय घेतला असता तर शेतकऱ्यांना फायदा झाला असता, अशी प्रतिक्रिया मुंबई बाजार समितीचे संचालक तथा कांदा तज्ज्ञ जयदत्त होळकर यांनी दिली आहे. केंद्राने 3 लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करण्याचा निर्णय घेतला. वास्तविक पाहता हा 3 लाख मेट्रिक टन हे कमी आहे. जास्तीत जास्त कांदा हे देशाबाहेर गेला पाहिजे, जेणेकरून कांद्याचे भाव स्थिर होऊन शेतकऱ्यांना तातडीचा आणि इतर खर्च फिटून दिलासा मिळेल. म्हणून यावर केंद्राने लवकरात लवकर निर्णय घ्यावा असं त्या संदर्भात त्यांनी म्हटलं आहे. हळूहळू कांदा निर्यातीवर निर्बंध कमी होणार. भारताने पुन्हा एकदा कांद्याची निर्यात सुरू करण्याचा विचार केला आहे. मीडिया रिपोर्टनुसार देशांतर्गत बाजारात नवीन पिकाची उपलब्धता सुधारल्यामुळे आणि किमती कमी झाल्यामुळे सरकार हळूहळू निर्यातीवर निर्बंध कमी करत आहे. सरकार बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ आणि भूतानमध्ये कांदा निर्यात करण्यास मान्यता दिली आहे. याशिवाय मॉरिशसह आणि बहरीनलाही कांदा निर्यातीत सूट मिळाली आहे. भारत कांद्याच्या जगातील दुसरा मोठा निर्यातदार आहे. भारतातून जगभरात कांद्याची निर्यात केली जाते आहे.
आणि भारत जगातील दुसऱ्या क्रमांकाचा कांदा निर्यात करणारा देश आहे. कांदा जवळजवळ प्रत्येक देशात लोकांच्या स्वयंपाकघरात वापरला जातो. यासोबत कांद्याच्या दरातील चढउताराचा थेट परिणाम महागाईच्या आकडेवारीवर आणि सर्वसामान्यांच्या खिशावर होत आहे. जगातील अनेक देश कांद्याच्या पुरवठ्यासाठी पूर्णपणे भारतावर अवलंबून आहे. यामध्ये बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ, भूतान, मॉरिशस आणि बहरीन या शेजारील देशांचाही समावेश आहे. यासोबतच भारतीय शेतकरी इतर अनेक देशांमध्ये कांद्याची निर्यात करतात. त्या संदर्भात तुम्हाला सांगायची गरज नाही. अशा प्रकारची ही सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी आहे. अद्याप पूर्णतः कांदा निर्यातीला या ठिकाणी परवानगी मिळाली नाही आणि कोणत्या त्या संदर्भात कोणतंही स्पष्टता या ठिकाणी अद्याप आली नाही. नोटिफिकेशन सरकारच्या माध्यमातून, केंद्रीय वाणिज्य मंत्र्याच्या माध्यमातून पियुष गोयल असो किंवा कोणत्याही मंत्र्याने स्पष्टता दाखवली नाही. फक्त सांगितलं की कांद्याची निर्यात सुरू उठवली, बस एवढंच या ठिकाणी बैठकीत निर्णय झाला आणि त्या संदर्भात कोणतंही पत्र नाही, GR नाही, नुसतं बोलती या ठिकाणी सांगलं. परंतु वास्तविक पाहता या ठिकाणी त्याशिवाय नोटिफिकेशनशिवाय खऱ्या अर्थानं कांदा जात नाही. परंतु एक वास्तविक चित्र आहे. आज 19 फेब्रुवारी 2024 रोजी आहे. आज बऱ्याचशा बाजार समित्या बंद आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं या ठिकाणी बाजार समित्या बंद आहे आणि आज कालच्या तुलनेने काल जे काही मार्केट निघाले होते 1100, 1200, 800, 700 त्या तुलनेने सुधारणा बघायला भेटली. lasalgaonच्या बाजार समितीमध्ये जास्तीच्या दरामध्ये सुधारणा आहे, सरासरी कमीत कमी दरामध्ये सुधारणा आहे. जास्तीचे दर आज 2000 रुपयेपर्यंत गेले. एरवी ते भाव मागील काही दिवसापूर्वी 1200, 1100, 1000च्या आत होते, आज ते 2000पर्यंत टप्पा गाठला. खऱ्या अर्थानं कांद्याच्या भावात सुधारणा होते आहे. आता पुढे चित्र काय आहे काय नाही, आणखी निर्यात या ठिकाणी किती दिवस चालेल, कांद्याचे भाव वाढले की केंद्र सरकार पुन्हा काय निर्णय घेतं हे बघण्याजोगं असणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटते, तुमचं मत, प्रतिक्रिया <coughs> कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब कमेंट करा. मात्र भेटूया पुढील. धन्यवाद.